स्टार प्रवाह ही वाहिनी सदैव प्रेक्षकांसाठी नवनवीन विषय तसेच कौटुंबिक कथा घेऊन येते. मात्र स्टार प्रवाह वाहिनीची टी आर पी आता दिवसेंदिवस कमी होत आहे. त्यामुळे स्टार प्रवाह वाहिनीनेच आता टी आर पीमध्ये पुन्हा एकदा वर्चस्व निर्माण करण्यासाठी हुकमी एक्का म्हणजेच एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणली आहे. या नव्या मालिकेचा प्रोमो खूप दिवसांपासून सस्पेन्समध्ये ठेवण्यात आला होता. स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकेतील कलाकारांच्या चेहऱ्यावरील तो शेणाचा डाग तुम्हाला आठवतच असेल. सोशल मीडियावर व्हायरल होणारा कलाकारांच्या चेहऱ्यावरील शेणाचा डाग हा एक सस्पेन्स होता. त्यामागची कथा आता अठरा नोव्हेंबर रोजी स्टार प्रवाह वाहिनीने उघडकीस आणली आहे. स्त्री शिक्षणाचा पाया घालणारी, समाज सुधारणेची प्रेरणा देणारी आणि धैर्याचा जिवंत इतिहास स्टार प्रवाह वाहिनी घेऊन येत आहे एक सत्यकथन. मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले, एका असामान्य स्त्रीचा अद्वितीय प्रवास. मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अठराशे तीसच्या दशकातील महाराष्ट्र, जिथे समाजात स्त्री शिक्षणाला जागा नव्हती, विवेकापेक्षा अंधश्रद्धेला जास्त मान मिळत होता, अशा काळात उभ्या राहतात सावित्रीबाई फुले. ज्योतिराव फुले यांच्या प्रेरणेने सावित्रीबाईंनी केवळ शिक्षणच घेतलं नाही, तर भारतातील पहिली मुलींची शाळा उघडली. अठराशे अठ्ठेचाळीस हे वर्ष भारतीय इतिहासातील बदल घडवून आणणारं ठरलं. त्यांच्या वाटेला मिळालेले दगड, किचड, अपमान, शेण, पण त्यांनी जिद्द सोडली नाही. दररोज मुलींच्या शिक्षणासाठी घेतलेला प्रत्येक पाऊल त्या काळातील स्त्रियांसाठी आशेचा दिवा ठरला. सावित्रीबाई फुले फक्त शिक्षिका नव्हत्या, त्या समाजसुधारकही होत्या. विधवांसाठी निवारा, दलितांसाठी शिक्षण, अंधश्रद्धेविरोधातील लढा, प्लेगग्रस्तांसाठी सेवा, त्यांचे योगदान भारतीय समाजाला नवी दिशा देणारे आहे. त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक क्षणात लपलेली आहे प्रेरणा, संघर्ष आणि समाजासाठीची नितांत सेवा. आणि हाच प्रवास आता स्टार प्रवाह वाहिनी तुमच्या समोर घेऊन येत आहे. मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले, एक सत्यकथा, एक संघर्षगाथा, एक प्रेरणादायी मालिका. मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका पाच जानेवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. दरम्यान या नव्या मालिकेत सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेत अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर या झळकणार आहेत, तर ज्योतिराव फुले यांच्या भूमिकेत डॉक्टर अमोल कोल्हे झळकणार आहेत. आई कुठे काय करते या मालिकेनंतर मधुराणी पुन्हा एकदा स्टार प्रवाह वाहिनीवर कमबॅक करत आहे, तर अमोल कोल्हे देखील बऱ्याच वर्षानंतर टेलिव्हिजनवर पुन्हा एकदा कमबॅक करत आहे. तुम्हाला अमोल कोल्हे आणि मधुराणी यांची नवीन फ्रेश जोडी तसेच त्यांच्या ज्योतिबा आणि सावित्रीबाई यांच्या भूमिका पाहायला तुम्ही उत्सुक आहात का? याबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. स्टार प्रवाह वाहिनीवरील येणाऱ्या या नव्या मालिकेची वेळ अद्याप स्पष्ट झालेली नाही. मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेसाठी तुम्ही उत्सुक आहात का? ही नवी मालिका तुम्ही पाहणार का? पुन्हा एकदा सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले यांचा प्रवास अनुभवायला तुम्हाला आवडेल का? या नवीन मालिकेच्या जागी कोणती जुनी मालिका बंद व्हायला हवी? स्टार प्रवाह वाहिनीच्या कोणत्या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घ्यायला हवा? याबाबत काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा.